नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी आत्ता जेवायला बसलेली आहे, जेवताना बोलणार आहे माच माच आवाज करत, बॅकग्राऊंड म्युझिक देत. त्यामुळे ज्यांना बघायचं आहे त्यांनी बघावं आणि ज्यांना बघायचं नसेल त्यांना bye bye, tata, see you soon. आधीच सांगितलं, नाही तर त्रास होतो त्यांना, त्यांच्या मेंदूला, त्यांचे बी पी वाढतात, मग नकारार्थी कमेंट करतात, मग त्यांच्या नकारार्थी कमेंटला मला नकारार्थी उत्तर द्यावं लागतं. कारण आपण आपल्या चॅनलवर नकारार्थी कुठलीही कमेंट ठेवत नाही, कारण मला आवडत नाही. विषय संपला, कळलं? मग तुम्ही म्हणता मॅडम सोशल मीडियावर सगळं सहन करायला शिकलं पाहिजे. हो, नाही करणार सर. आम्हाला चॅनलनी डिलीट करायची सोय दिलेली आहे, समजलं? तर आम्ही डिलीट करणार, तुमचं कौतुक आम्ही ठेवणार नाही, कळलं का? आणि तुम्हाला सांगते, एक बाई आहे बरं काय, एकूण अलीकडेच दिसायला लागली ती, म्हणजे या दहा बारा दिवसातच असणार आहे ते प्रकरण उगवलं आहे. एकूण चॅनलवरती कमेंट अकरा, त्यातल्या एकाला मी रिसिवड आहे, लाईक केलेला आहे, मी चांगली केली आहे कमेंट म्हणून, आणि बाकीच्या ऑल कमेंट्स टेन कमेंट्स निगेटिव्हनी भरलेल्या. आता मी जेवायला बसले की नाही, किंवा मी सारखं काहीतरी सांगत असते ना, हे खावा ते खावा, का सांगते तुम्हाला माहिती आहे ना? अहो म्हातारपणी आपल्याला खावंसं वाटत नाही, होय की नाही? नको वाटतं, आपलंच आपण करून खाल्लेलं नको वाटतं. मग आपण काय म्हणतो, बाई माझं मला काही खावंसंच वाटत नाही, एवढंसं मी काहीतरी खाणार आणि जरा रेस्ट घेणार. मग एकमेकांचं बघून आपण खातो, होय की नाही? मी काय फारसे पदार्थ करत नाही, एक मोजून पाच सहा पदार्थ करते. माझा स्वयंपाकघरच संपलं पाच सहा पदार्थ. तर ती बाई म्हणते किती खादाड बाई आहे. मग भ तू उपवास मारवाली आहेस ना, मला कशाला सांगतेस, बस भुकेने पोट मारत, मला कशाला सांगतेस.
मचमच आवाज येतो, मग कसं काय जेवणार? आणि जेवताना मला गप्पा मारायच्या असतो, कळलं का? मी बत्तीस वेळा चावत नाही, चार पाच वेळा चावते, गुटुक्कन गिळ. भात तर एक वेळा सुद्धा चावत नाही, गुटू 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 गिळत असते, माहिती आहे ना तुम्हाला? मग अरे आज काय काय दाखवलं नाही का? हे बघा, ही आहे चटणी खोबऱ्याची, हा आहे डोसा आलाय आज, बटाट्याची भाजी आहे, आणि हे बघा ब संबार आहे, आणि ही लाल टोमॅटोची चटणी पण आहे. मी बघितलीच नाही मगासपासून एवढं सगळं आहे म्हणून, आत्ता तुम्हाला दाखवायचं म्हणून बघितलं. आणि नेहमीप्रमाणे आपण चपाती आणि चपात्याच्या सोबार खाणार आहोतच, बरोबर आहे ना? मला त्यांचा फोन आला होता, मॅडम तुम्हाला डोसे पाठवू का? मी म्हटलं आत्ताच डोसे कालवले आणि खाल्ले हो, परत डोसे म्हणजे काय होईल त्या पोटाचं? तरी चवीला पाठवा, म्हणजे काका आले की नाश्ता कधीतरी मागवता येईल. मी त्यांना म्हटले कधीतरी असा वेगळा नाश्ता केला की मला सांगत जावा. थांबा, आधी गोळी घेते, विसरेल ना. कुठलं गोळीचं नावच सांगत नाहीत बाबा ह्या मॅडम, कारण हा आपला दवाखाना नाही, हे क्लिनिक नाही, हे आहे चॅनल. तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्याकडे जायचं आणि गोळ्या बिळ्या घ्यायच्या. कुठली गोळी घेता मला विचारायचं नाही. प्रत्येकाची गोळी वेगळी, प्रत्येकाची तब्येत वेगळी, प्रत्येकाची लक्षणं वेगळी, कळलं? म्हणून मी सांगत नाही. मॅडम तुम्ही गावाचं नाव सांगत नाही. मेरा भारत महान हे सांगायला मला खूप आनंद वाटतो. तुम्हालाही हे ऐकायला आनंद वाटला पाहिजे आणि तुम्हीही तसंच लिहिलं पाहिजे, कळलं? गाव का विचारता मला? आपण म्हणत नाही आमचा मुलगा अमेरिकेला गेला, विषय संपला म्हणता ना, मग त्यात अमेरिकातलं एखादं खेडं, रस्ता हे सांगत बसता तुम्ही का गाव? तुम्ही काय म्हणता? आमचा मुलगा अमेरिकेत गेला म्हणता ना, तसंच आहे मेरा भारत महान, कळलं? उगाचच त्याच्यावर काहीतरी आहे. ह्यांना सांगायला काय होतं, आम्ही काय ह्यांच्या घरी येणार आहे का? <laughs> कोणीच कुणाच्या घरी आजकाल जात नसतं, माहिती का?
बोलायला तरी जात नाहीत आणि कोणी बोलवत पण नाहीत एकमेकाला. प्रत्येकजण बिझी आहे हल्ली. हल्ली सगळे पाहुणे पाहुणे मंडळीसुद्धा गेट टुगेदर करतात तेव्हा एखाद्या रिसॉर्टवर करतात, माहिती आहे ना? का म्हणजे कुणाला घरात त्रास नको, होय की नाही? तर तुम्हाला एक सांगणार विषय माझा आज गप्पा मारायचे माझ्याकडे पुष्कळच आहे. आपण एखाद्या वेळेला समजा आपण खूप छान असलं सगळं, तर <clears throat> आपण सांगतो का माझं सगळं छान आहे छान आहे छान आहे? नाही. आपण देवाला तरी जाऊन येतो का त्यावेळेला? हां, सगळं माझं छान आहे, हं thank you हं देवा. किंवा घरात स्वयंपाक जेव्हा छान असतो तेव्हा म्हणतो का आपण वा वा मस्त आहे, पण मीठ नसेल, तिखट जास्त झालं असेल की लगेच सांगतात आज मीठ जास्त झालं आहे किंवा मीठच नाही आहे, आज चविष्टच झालं नाही. म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट बिघडते तेव्हाच त्याबद्दल चर्चा होते, तोवर त्यावरती चर्चा होत नाही. जोपर्यंत सगळं सुरळीत चालू असतो तोपर्यंत त्याला कोणी महत्त्वच देत नाहीत त्या प्रसंगाला, त्या गोष्टीला. तसंच एक विषय मला सांगायचा, आपण कारस्थानी नंदा असा एक आपण विषय केला होता, आठवतंय का तुम्हाला? तर त्यामध्ये लगेचच काही नाही काही नाही सगळ्याजणी काय अशा नसतात, असं चांगल्या पण असतात, असं तसं. तुम्हाला माहिती आहे आत्तापर्यंत मी एकदा तरी वाईट बोलले होते नंदांविषयी? कधीच नाही. <clears throat> मी शक्यतो वाईट बोलत नसते, का माहिती आहे का? कारण चांगलं बोलून काही वेळेला चांगलं ऐकून ऐकून माणसाला चांगलं वागावंसं वाटत असतं. पण अलीकडे सातत्याने काही प्रसंग खूप ठिकाणी असे बघायला मिळाले की त्याविषयी मला बोलावंसं वाटलं. खूप ठिकाणी असं घडलं, एकाच ठिकाणी नाही. आणि तुम्हाला हेही माहिती आहे मी कुणाचंच नाव घेऊन कधीच कुठल्या विषयावर बोलत नाही, कारण हे आपलं न्यूज चॅनल नाही आहे, कळलं? जेव्हा एखादा न्यूज चॅनल असतो त्यावेळेला तिथं त्या पद्धतीने बोललेलं जातं, कारण ते न्यूज चॅनल असतं.
आपण आपल्या चॅनलवरती कुणाचंही नाव घेऊन बोलू शकत नाही. काही वेळेला ते गुन्हे असतात, <clears throat> police केस असते, कोर्टात दर्ज असतात काही काही केसेस. तुम्हाला बोलायचा अधिकार नसतो त्या विषयावर. सोशल मीडियावर तर कधीच नाही. तुम्ही गप्पा मारू शकता घरातल्या घरात, पण सोशल मीडियावर बोलू शकत नाही. हे तुम्हास कळावयाच पाहिजे. तुमच्यातले दोघं तिघं जण आहेत बरं का, लगेच सुरू करतात, मॅडम या विषयावर बोला, मॅडम त्या विषयावर बोला. एखादी गोष्ट घडली की लगेच दुसऱ्या दिवशी चालूच त्यांचं, मॅडम ह्या विषयावर का बोला नाही? बोलू शकत नाही आपण, लक्षात ठेवा. तुम्ही मला म्हणता गोळीचं नाव का सांगू शकत नाही? आपण काही जाहिरात करतोय कोणाची? मला तर डायच्या वेळेला नेहमी म्हणता, मॅडम डायचं नाव सांगा, आपल्याला जाहिरात करायची इथं. त्या जाहिरातीचे काय मला ते पैसे देणार आहेत, त्यांची जाहिरात केली म्हणा. कळायला पाहिजे तुम्हाला या गोष्टी. मी सांगत असते ना, आपण जाहिरात करू शकत नाही किंवा मी करत नाही. जे करतील ते करत असतील, मला माहीत नाही, मी करत नाही. का? एकाच गोष्टीची जाहिरात जेव्हा करता तेव्हा त्यांनी तुम्हाला पैसे दिलेले असतात, हो ना? मग म्हणून कुठल्याही प्रॉडक्टची जाहिरात मी करत नाही. तसंच कुणाचाही कुठल्याही प्रसंगामध्ये मी नाव घेऊन बोलत नाही. सिरियलमध्ये बोलत असते. सिरियलच्या अनुषंगाने एखादा विषय मी मांडत असते सामाजिक, पण असं डायरेक्ट कुणालाही आपण बोलणं चुकीचं आहे, कारण आपल्याला काहीच माहीत नसतं. आणि जरी माहीत असतं तरीसुद्धा हे आपलं न्यूज चॅनल नाही, विषय संपला. कळलं? तर मला एक सांगायचं, मी जसं कारस्थानी नंदांच्या विषयी बोलले तसं मी कितीतरी नंदा बघितलेले आहेत, काही अनमॅरिड नंदा बघितलेले आहेत, ज्यांनी आपल्या आईवडिलांच्यासाठी भाऊ परदेशी निघून गेला, मेट्रो सिटीमध्ये निघून गेला लग्न झाल्यावर, आणि आपले आईवडील आजारी आईवडिलांच्यासाठी लग्न न केलेल्या मी मुली बघितलेल्या आहेत कितीतरी, एक काय दोन.
काही एकीला तर मी बघितलेलं आहे, इतकी सुंदर दिसायला, काहीच कर हरकत नव्हती लग्न करायला, पण केवळ एकतर तिला लग्नाची इच्छा नव्हती आणि लग्न केलं नाही तरी तिनं भावाचे संसार त्यांना सपोर्ट केला, भावांची मुलं सांभाळली शहरात राहून, आईवडिलांना आईवडिलांची जबाबदारी अगदी कायमस्वरूपी घेतली. अजूनही रिटायर झाली ती, आईवडिलांची जबाबदारी घेतली. आज त्यांच्या कुटुंबामध्ये त्या नणंदेला आईवडिलांच्या इतका सन्मान आहे, खरंच आहे. आणि अशा मी आत्तापर्यंत खूप नणंदा बघितलेले आहेत, खूप म्हणजे खूप, ज्यांनी लग्न न करता घराची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळलेली. घराचे आईवडील तर त्यांनी सांभाळलेत, पण इतरांचेही पालक झाल्या त्या. कुणाची बाळंतपणं केली, कुणाच्या मुला भावांची मुलांची शिक्षणं केली, बहिणींच्या मुलांची शिक्षणं केली, फायनान्शियली सपोर्ट केला, कितीतरी ठिकाणी बघितलेलं आहे मी. नाव घेणार नाही, पण ज्यांना ते सगळेजण माझे चॅनल बघतात मला माहिती आहे. हे बघा, चांगल्या गोष्टींचं कौतुक आपण खूप वेळा केलेलं आहे चॅनलवरती. तसंच जेव्हा एखादी गोष्ट वाईट घडते तेव्हाच आपण त्याविषयी बोलतो आणि चांगल्या गोष्टीविषयी आपण नेहमीच नाही हो बोलत. राखी पौर्णिमा आली, भाऊबीज आली की बोलतोच की आपण. तसंच आहे, माणसाचा स्वभाव आहे होतो. एखादी दुःख झालं की माणूस आपण उगाळ उगाळ उगाळतो, पण जेव्हा सुखात असतो तेव्हा सुख कधीच उगाळत नाही किंवा आनंद कधीच असा इतका घेत नाही उगाळून उगाळून. त्याच्यातही काहीतरी दुःख शोधत बसतो आपण, हो ना? स्वभाव स्वभाव आहे आणि तसंच आहे माणसाचं. <clears throat> माणूस वाईट काही झालं की त्याच्याबद्दल बोलतो, त्याच्याबद्दल चर्चा करतो, कारण जेव्हा वाईट होतं किंवा दुःख होतं त्यावेळेला त्यातनं मार्ग काढायला लागतो, त्यातनं बाहेर पडायचं असतं. सुखातनं बाहेर पडायचं आहे तुम्हाला, नको बाबा आता मला सुख नको, काहीतरी वाईट करतो आणि एकदा दुःख येऊ दे असं म्हणता तुम्ही? नाही ना. तसं म्हणून दुःखाची चर्चा होते, संकटांची चर्चा होते, कारण त्यातनं मार्ग काढायचा असतो, बाहेर पडायचं असतं. आणि संकटं ही आपल्या मनाविरुद्ध असतात, होय की नाही?
त्यामुळे मग आपल्याला ते नको असतात, म्हणून आपण त्याच्याविषयी चर्चा करतो, बोलतो, मार्ग काढायचा प्रयत्न करतो, मार्गदर्शन मिळवतो कुणाकडून तरी, हो ना. तर आपण वाईट गोष्टींच्याविषयी का बोलत नाही, का बोलतो, चांगल्या गोष्टींच्याविषयी का बोलत नाही, तर ते यासाठी. आणि एक आहे, आपल्याला एक वाटतं आपण जर का चांगलं काही चार लोकांना सांगितलं तर कुठंतरी लोक खोडा घातला तर काय करायचं त्याच्यात, हे पण आहेच ना, लोकांनी खोडा घातला तर काय करायचं. म्हणून आपण चांगल्या गोष्टी लोकांना सांगत पण नाही. भात आलेला आहे, मस्त आहे तांदूळ, वास छान आला. संबार आज काका नाही आहेत जेवायला, त्यामुळे माझी मी एकटीच आहे जेवायला. सगळं थोडं थोडं शिल्लक ठेवलं आहे, आता मी फ्रीजला ठेवणार. आंब्याचा सीझन आहे, जास्त काही लागतच नाही. थोडासा भात आणि चपाती. मग तुम्ही म्हणणार एवढंच तुम्हाला करायला काय होतंय, का करत नाही? एक तर मला करायची आवड नाही, दुसरी गोष्ट रुटीन कोणाचं बिघडवायचं नाही. आपलं हे रुटीन आहे ना, ते रुटीन बिघडवायचं नाही. आणि एवढ्याशासाठी पुन्हा तो तवा ठेवा दोन चपातीसाठी, पुन्हा तो सगळा घाट घाला, कोणी सांगितले एवढंच भातासाठी तो घाट घालायला कोणी सांगितलंय, हो की नाही? म्हणून तेवढंच जरी असलं तरी सांगायचं आज फक्त दोनच चपात्या पाठवा, बाकी काय नको, बाकी शिल्लक आहे किंवा शिल्लक ठेवलंय. तुमच्यापैकी खूप जणी म्हणत असतात, मॅडम तुमच्यामुळे आम्ही खूप गोष्टी शिकायला लागलोय, आम्ही बदल केला आहे, आम्हाला छान वाटतं. कोणी आहेत त्यांच्यावर संकटं आलेली आहेत, तर त्या लिहितात की संकटांमधनं कसं वाचायचं किंवा संकटाला कसं तोंड द्यायचं हे आम्ही शिकतोय, किंवा तुमच्या बोलण्यामुळे संकट संकटाच्या ठिकाणी आम्ही तुमच्यामुळे हॅपी असतो. हे जेव्हा तुम्ही लिहिता ना तेव्हा मला खूप छान वाटतं. आणि पुन्हा एकदा मी काही वेळेला कुंद वातावरण असतं, माझी मनस्थिती बरी नसते बऱ्याच वेळेला, मग तुमच्या आम्ही छान छान कमेंट वाचते, मग लगेच मस्त मस्त साडी नेसते. हे बघा आजच ब्लाऊज शिवून आले, मस्त आहे ना. तर मग लगेच घातलं, लगेच काहीतरी आपलं, हे बघा शंभर रुपयामध्ये सगळं, हे बघा. आणि तुम्हाला दाखवायचं राहील बघा, ही पाटली नाही आहे, हे बिलवरच आहेत, खरे नव्हे. ऐंशी रुपयाला चार.
कालच घेतले. सुंदर आहेत ना? कुठून घेतले, काय घेतले, काय घेतले? <clears throat> दुकान तुमचं तुम्ही तुमच्या घराशेवरचं शोधून काढा. आपले आपले रिलेशन्स आपण आपण तयार ठेवायचे. आज तुमच्याशी बोलत फार पोट भरलं माझं. हां बरोबर, एक डोसा जास्त खाल्ला ना, त्यात नाश्ता पण उशिरा केला होता. तरीच मी म्हटलं मला काय जाता जाईना जाता जाईना असं का व्हायला लागले, त्यामुळे झालं माझं. असू दे घ्या, चालायचंच. तर असं हे सगळं आहे. तुम्ही जेव्हा मला लिहिता की तुमच्याही जीवनामध्ये थोडासा काय म्हणतात त्याला, दुःखरूपी उन्हाळ्यामध्ये पावसाचा थोडासा शिडकावा आपल्या व्हिडिओरूपी शिंपडला जातो, तर तुम्ही जेव्हा असं मला म्हणता तेव्हा मला बरं वाटतं. मी सुद्धा हौशीने पुन्हा व्हिडिओ करायला उभी राहते. जे वाकडे तिकडे लोक असतात ना, तुम्ही म्हणता मॅडम त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, आम्ही छान जेव्हा कमेंट करतो त्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही. हे वाकडे कमेंट केले की काय करायचं हो या वाकड्या लोकांना, नाहीतर ते एकदा सुटले की नाही ते सुटतच जातात, वाकडं तिकडून भरकटतात. त्यांना वेळेतच जागेवर आणायला लागते, नाही आले तर गेट आउट. कोणतरी मला म्हणतं तुम्ही असं किंचाळता का, ओरडता का, तुम्ही किंद्रे आवाजात का बोलता? आम्ही काय पण करू, आहे का नाही? बाकीच्यांना जेव्हा त्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही तेव्हा ही कोण एकटी असते ना प्रॉब्लेमवाली, तिच्यात स्वतःच्यात प्रॉब्लेम असतो. मानसिक अवस्था तिची जरा प्रॉब्लेमॅटिक असते, दुसऱ्याचं काही पटवूनच घ्यायचं नाही. आणि नाही आपल्याला एखादी व्यक्ती आवडत नाही हो. मलाही तसं होतं, एखादा व्हिडिओचा ना आवाज सुरुवात झाली कीच तो आवाज आपल्याला नकोसा वाटतो, बंद करून टाकते मी. काय ऐकलंच पाहिजे असं आहे का? काही वेळेला होतं असं, आपल्याला एखाद्या व्यक्तीचा आवाज नकोसा वाटतो, मग तसं होतं. त्यामुळं तसं कधी तुम्हाला झालं ना तर बंद करून पुढं जायचं बरं काय, दुसरे व्हिडिओ बघायचे छान छान गोड आवाजातले. मॅडम तुम्ही हेलच काढून बोलता, तुम्ही यवाच म्हणता, तुम्ही चटणीच म्हणता, तुम्ही पटणीच म्हणता, आम्ही काय पण म्हणू, होय का नाही? अंदाज अपना अपना, माय लाईफ माय रूल.
सो <clears throat> तुम्ही जेव्हा मला म्हणता की अशा लोकांना तुम्ही लगेचच बोलता आणि चांगलं बोलल्याबद्दल त्यांची नावं घेत नाही, मी नावं कुणाचीच घेत नाही, कधीच घेत नाही, कुणाची नावं घ्यायची नाही. अहो सगळेजण छान आहेत, चांगले असतात. वाकडं बोलणाऱ्यांचं सुद्धा नाव घेत नाही मी, त्यांना डिलीट मारलेलं असतंय बऱ्याच वेळेला. ते व्हिडिओ ऐकतात मला माहिती आहे, म्हणून मी त्यांच्यासाठी बोलत असते. निगेटिव्ह पर्सनॅलिटी, नकारार्थी जीवन जगणाऱ्या व्यक्ती, आणि त्यामुळे त्यांच्या घरामध्ये सुद्धा ते अप्रिय असतात. कोण यांचं ऐकून घेणार कौतुक, होय का नाही? आता मी जर का माझ्या सुनेला ढीभर गोष्टी हे असं करू नको, तसं करू नको, येऊ कर तेव कर म्हटलं तर ती येईल काय माझ्याकडे? नाही. ऐकेल काय माझं? नाही. आता आम्ही आउटडेटेड माणसं, लक्षात ठेवा. चांगला विचार आम्ही देऊ शकतो, पण आम्ही असं नाही म्हणू शकत हे असं करा, तसं करा, तसं करा. <clears throat> आता मी तुम्हाला हे सांगते, घाणेरडे कपडे घालू नका, व्यवस्थित कपडे घाला ज्यानं चांगलं दिसेल. हे मी सांगू शकते, कारण की जे खरंच चांगलं आहे. पण आजकाल नाही, मुली ऐकत नाहीत, घाणेरडे कपडे घालतात, तोटके कपडे घालतात, त्यांच्या आयांनाच ते आवडतं, कारण त्यांच्या आयांना असं वाटतं आम्हाला जे मिळालं नाही ते त्यांना आमच्या मुलींना मिळू दे, म्हणून त्यांच्या आयांनाच हे सगळं आवडत असतं. हल्ली आया म्हणणाऱ्या ट्रिपला गेल्या, रिसॉर्टवर गेल्या, परदेशात गेल्या की पहिला सगळं सोडतात आणि एवढी एवढीशी कपडे घालून हिंडतात, चांगलं नाही दिसत ते. आणि वर फोटो टाकतात हो. तेच आमची एक मैत्रीण आहे बरं का, ती बघाल तेव्हा परदेशला जाताना परदेशात साड्याच ढीगभर घेऊन जाते. आणि ती म्हणते मी साडीत जेव्हा जाते तेव्हा मला खूप रिस्पेक्ट मिळतो, खूप रिस्पेक्ट मिळतो. त्यांच्यासारखं वागलं तर ते कशाला रिस्पेक्ट देतील, है की नाही? पण आपण आपलं काहीतरी वेगळे पण ठेवलं तर नक्कीच आपल्याला रिस्पेक्ट, चांगला रिस्पेक्ट मिळतो. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो. आता परवा एकदा मी तुम्हाला सांगितलं साडी नेसणारी बाई, आता तशा साठीतल्या बायका अशा एवढूसा ब्लाऊज आणि एवढूसा परकर ह्याच्या खाली घालतात आणि दोघी तिघी जणी झाल्यात आता तशा. काय करायचं, आयाच बिघडल्या, मुली का बिघडणार नाहीत? आयाच आहेत कारणीभूत या बिघडवायला मुलींना.